गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाकडून मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील मोबाईल चोरीचा गुन्हा अवघ्या 24 तासांच्या आत उघड झालाय. 75,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोपड मोटारसायकल 45,000 रुपयांची असा एकूण 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल 24 तासांच्या आत हस्तगत करून आरोपीला ताब्यात घेतलाय. 13 जून 2025 रोजी गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथक रात्री स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना एक इसम त्याच्या मोपड गाडीने आनंदवलीकडे जात असताना त्याला थांबण्याचा इशारा केला, परंतु त्याने सदर ठिकाणाहून पळ काढला. त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं असता त्याच्या अंगझडती घेतली. त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी 24 मॉडेलचा मोबाईल फोन मिळून आलाय. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून गोल्ड क्लब या ठिकाणाहून मोपेड गाडीच्या डिक्कीतून मोबाईल फोन चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर प्रकारची मुंबई नाका पोलीस ठाणे येथे चौकशी केली असता मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याबाबत माहिती मिळाल्यानं निकेत किशोर तिजारे, वय 34, राहणार गंगापूर रोड, नाशिक या ताब्यातील मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस गेलेला 75,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी 24 मॉडेलचा फोन आणि त्याने गुन्ह्यामध्ये वापरलेली ॲक्टिवा कंपनीचा ग्रे रंगाची 45,000 रुपये किमतीची मोपेड मोटरसायकल असा एकूण 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण, सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, गोरख साळुंके, सुजित जाधव, भागवत थवील, तुळशीदास चौधरी, तुषाल मंडले, सतीश जाधव यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास कामी मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आला आहे. NASHIK LOKSEVA NEWSसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.